Praise Lord. देवाची स्तुती असो. आणि आजचा विषय असा आहे की पित्याचं नाव काय आहे हे आम्हाला माहीत पाहिजे. आणि पवित्र बायबलमध्ये कुठल्या वचनानुसार आम्हाला पित्याचं नाव समजते हे बघितलं पाहिजे. आज लोक बघा असं म्हणतात प्रार्थना करताना, देवबाप्पा असे म्हणाले, देवबाप असे म्हणाले, देवबाप्पा तसे म्हणाले, देवबाप असे म्हणाले, आणि त्या देवबाप्पाचं आणि देवबापाचं नावच माहीत नाही. तर लोकांनी विचारलं पित्याचं नाव काय, तर पिता आहे, देवबाप आहे, देव पिता आहे. अरे काय करायला आहे, बायबल शिकवायला आलाय काय लोकांचा नाश करायला आहे? हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि जिथं तारण आहे, जिथं उद्धार आहे, त्या वचनावर कोण शिकवत नाहीत. आणि आज आम्हाला पहिली गोष्ट हे माहीत पाहिजे की पित्याचं नाव काय आहे. तर आपण योहान शुभवर्तमान 17वा अध्याय आणि ते म्हणजे 6वं वचनाच्या आणि तिथे हेडिंग काय आहे, येशूची प्रार्थना. ही प्रार्थना कोण केले? येशूने पित्यावर प्रार्थना केल्या. आणि बघा काय म्हणतोय, जे लोक तू मला जगातून the less त्यांना मी तुझे नाव प्रकट केले. इथं येशू ख्रिस्त स्वतः म्हणतोय, जे लोक तू मला जगातून दिले त्यांना मी तुझे नाव प्रकट केले. आज जर मी पित्याचं नाव प्रकट झाले तरच आमची आध्यात्मिक नेतृत्व उघडलं असा अर्थ आहे. बघा, ते तुझे होते आणि ते तू मला दिले. आणि बघा, ज्यांना पित्याचं नाव कळलंय तीच लोक देवाची आहेत, बाकीचे लोक देवाची नाहीत. बघा, ते तुझे होते आणि तू ते मला दिले आणि त्यांनी तुझे वचन पाळले आहे. आणि ज्यांना देवाचं पित्याचं नाव माहिती आहे तीच लोक देवाची वचन पाळतात, अन्यथा इतर लोक देवाची वचन पाळत नाहीत. ते कुठं पाळत नाहीत, काय पाळत नाहीत हे आपण नंतर बघायचं आहे. बघा, आणि बघा पुढं आपण जाऊया 11व्या वचनात, योहान शुभवर्तमान 17:11 मध्ये काय म्हणते बघा, ह्या पुढे मी जगात नाही पण ते जगात आहेत, मी तुझ्याकडे येत आहे. हे पवित्र पित्या, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना राख. इथं येशू ख्रिस्त स्वतः म्हणतोय, हे पवित्र पित्या, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना राख, ह्यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनी एक व्हावे. इथं प्रभू येशू ख्रिस्त म्हणतोय, स्वतः म्हणतोय, जसं आम्ही एक आहे तसं त्यांनी एक व्हावं. आणि इथं बघा, इथं पट म्हटलंय, ह्या पुढे मी जगात नाहीत पण ते जगात आहेत, मी तुझ्याकडे येत आहे. हे पवित्र पित्या, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना.
येशू हे नाव जे पुत्राला दिलंय तेच पित्याचं नाव आहे आणि हे ज्याला कळले त्यालाच सार्वकालिक जीवन प्राप्त होणार आहे, अन्यथा तुमचा प्रवेश हा सार्वकालिक नाशामध्येच होणार आहे. आणि जो कोणी म्हणतोय येशू, प्रभू येशू हे पित्याचं नाव नाही आहे, 100% समजा की ती व्यक्ती, ती सिस्टर, तो ब्रदर 100% नरकात आहे आणि नरकात जायला कारणीभूत तुम्ही स्वतः असणार आहे. आणि पित्याचं नाव देखील प्रभू येशू ख्रिस्ताचं आहे. हे आम्हाला योहान शुभवर्तमानमध्ये 17व्या अध्यायात 6 वचन आणि 11 वचन म्हणजे स्पष्ट करते. येशूनं ते प्रकट केलंय आणि पुढं ते नाव सांगितलंय. काय बघा, हे पवित्र पित्या, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना राख. आणि पुत्राला जे नाव येशू दिले हे पित्याचंच नाव आहे. आणि खरोखर हे वचन तुम्हाला समजले असे विश्वास करतो. आणि आपण पुढल्या वचनात पवित्र आत्म्याचं नाव काय आहे हे बघायचं आहे. आणि खरोखर देवानं हे वचन मला सांगायला प्रेरणा केली, त्याबद्दल देवाचे नाव कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचा आहे प्रभू येशू ख्रिस्त.